गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर काय चाललं आहे? तर सकाळचे वाजले आहे सहा. आले कामावर आणि बसची वाट न बघता रिक्षाने आले. डोळ्यात पण काहीतरी गेलं. सकाळचे वाजले सहा. बघा सकाळचं वातावरण, लाईटी वगैरे चालू आहेत छान अशा गार्डनमध्ये आणि छान हवा, अशी थंड हवा सुटलेली मस्तपैकी. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा सकाळी सकाळी. बघा चालले आता, बस टायमावर येत नाही, मग उशीर होतो कामावर. त्याच्यामुळे म्हटलं चला आता रिक्षानेच जाऊ. इकडची लाईटिंग वगैरे मस्तपैकी, अजून काही दिवाळीची लाईटिंग वगैरे काढली नाही, आहे तसंच आहे अजून. हे बघा ह्या साईडने पण तसंच आहे अजून. लवकर सकाळी फक्त लवकर यायला पाहिजे ना, मग काही टेन्शन नाही. तरी लवकर उठते, आवरायला लवकर पटापटा. तर आले आता सहा वाजून पाच मिनटं झालेत फक्त. आता जाते वर, ले एंट्री करते आणि घेते काम करून पटापटा. तर बोलते नंतर तुमच्याशी. चला माझं काम झालेलं आहे, मी बसले आता इथं पाच मिनटं जरा. आता वाजले आहे सकाळचे साडेसात. तर आता म्हटलं थोडासा नाश्ता करावा. काय शिरा बनवला होता घरी, त्याच्यामुळे मी डब्यात आणला आहे थोडासा सोबत. आणि सकाळी सकाळी मग सहा वाजता साडेपाच वाजता काही खाऊ वाटत नाही ना एवढं लवकर. मग चहा पिऊन आले होते, त्याच्यामुळे म्हटलं मग चला थोडासा शिरा आणलाय तर नाश्ता करते थोडासा. डब्यामध्ये आणलाय, दाखवते तुम्हाला. ह्या डब्यात आणलाय शिरा, चमचा पुन्हा घेऊन आले सोबत. तुमचा झाला का नाश्ता चहा पाणी तर नक्की सांगा. गरम आहे अजून, तूप वगैरे टाकून बनवलाय मस्त. तर चला खाते आता थोडासा, मस्त झाला पण. तर चला भावांनो बहिणींनो, असा सपोर्ट राहू द्या. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. माझे व्हिडिओ बघत जा, आवडतात का नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सपोर्ट राहू द्या. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. नाश्ता करते आता, बाय.